काय करायच्या माय भीन, रोस्टर ओपनच निघाला. आपलं जर असतं राखीव तर आपल्याला टेन्शन नाही राय. आता करावं काय, ओपनच निघालं. हे ग्रामपंचायतची निवडणूक जराशी आता कसरत, चांगलीच कसरत आहे आपली. पाहू काय होते तर काय झोल खायची आहे काय. पोट्याले फोन लावा पहिले आपल्या.
हं? आप्पाचा फोन आता काय उठले तर म्हणत नाहीस, काही अर्जंट काम असेल. हॅलो, हा आप्पा.
हा सारथ्या, कुठे आहे रे तू? घरी आहे का? बरं बरं, एक काम कर बरं, तू आपल्या चिट्टू पिट्टूला घेऊन ये, पोरायला घेऊन ये आपल्या घरी.
काऊन काय झालं, काय काम आहे?
अरे काम सांगतो ना तू आल्यावर, तुले भल्ली काळजी राहते बोयची. काय झालं, काय काम आहे, घरी आल्यावर तुले दोन मिनिटात निघाल समजते. तू फक्त आपल्या घरी घेऊन ये पोर पोट्ट्याले आपल्या.
बरं ठीक आहे, येतो येतो. पोट्टे पट्टे पाहतो. हो येतो. आता पोट्टे कुठं पाहू आता? पोट्टे जागेवर राहते का? पोट्टे पाहते इकडे तिकडं गल्ल्या इकडं. माय पोट्टे कुठे गेले? हा भेटले. हो पोट्टे चालत तुम्ही, आपण बोलावला.
चला बे पोट्टे, आपण बोलवलं म्हणते आपल्याला, चला.
तर तुला किती पाहिलं
बाप्पा आले का बिल्ली? सारा ग्रामपंचायतचा पैसा आहे ना घरीच खाल्ला वाटते. काय तर पंधरा वर्षापासून सरपंच. अरे बा,
काही बोलवला का बे? आपला आप्पा म्हणते सरपंच आहे त्या गावचे, काही बोल राहिला का? मिळाला का? काय बोलावलं म्हणते बा. राम राम आप्पा.
अरे या रे पोरो, ये रे सारख्या, ये टप्प्या ये, ये. राम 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 राम, या बसा बसा बसा.
बसा बघतो. बोला आप्पा, काय म्हणता? अचानकच फोन लावला, मला वाटलं काय झालं काय नाही. आलो बा टप्प्याला घेऊन,
अरे काम होतं जरासं तुमच्या संग महत्वाचं.
आलो टप्प्याला घेऊन.
आपण बोलवलं ना आपण नाही मग तर काही पण.
तर बाबू सारख्या ऐक, लय महत्वाच्या मीटिंग साठी बोलावलं आपण तुम्हाला. लय म्हणजे लय महत्वाचं काम आहे. बरं झालं टप्प्या भेटून गेला. टप्प्या आपला खास पोट्टा आहे. तुमच्या दोघांच्या भरोश्यावर तर आपलं क्षेत्र शास्त्र चालू आहे राजा इतके दिवसाचं. आज पंधरा वर्ष झाले तुम्ही आहे तर आपण आहो.
जाऊ दे आप्पा, तुम्ही काम बोला, आमची स्तुती कायले करता? तुम्ही आहे तर आम्ही आहे राजू.
हो आप्पा, तुम्ही फक्त काम सांगा.
मी जातो आता शाळेत शाळेत
तुम्ही तर गेले काय जा तुम्ही.
आम्ही जातो आता, तुम्ही आता आम्हाला सांगा.
चला मग.
अरे खाऊन चालले ते?
जातो म्हणते ते. काय?
बर बर बर.
वा, आप्पा तर आपल्याला घराच्या बाहेरच बसून राहिला रे उन्हीत. घरात नाही नाही नेऊन राहिला ना.
थांब ना.
हे आपल्याला असं वाटत नाही बा.
कायची कुजबूज करून राहिला रे टप्प्या? हं.
काय नाही, ताण लागली म्हणजे त्याले.
बरं बरं, चला घरात या, घरात घरात या.
बोलावलं तो म्हणे बोलावत नाही म्हणे. मॅटा चल.
या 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 या, बसा मस्त. ऊन लागून राहिली आहे ना बाहेर. या बसा बसा.
चटई टाकली ना घरात नाही आपल्याला बसायली मग बस.
हे बस सारख्या टप्प्या लागल्या, ग्रामपंचायतच्या निवडणुका जाहीर झाल्या आहे. हा, तर आपल्याला लागा लागते कामाले. आतापर्यंत आपलं मस्त जमलं दोन तीन वेळा राखीव, आपले महिला राखीव, ढमुक राखीव, टमुक राखीव. आता रोस्टर आलं म्हणते व पंच. आता लेकरू आपली लय मोठी कसरत आहे. हा, आता आपल्याला बिलकुल आजपासून कामी लागा लागते.
अहो आप्पा, तुम्ही त्याचा लोन नका घेऊ. ते पाहतो आम्ही काय तर टप्पा कसा.
कसं म्हणजे कसं, आप्पा म्हणून तसं.
हा, आता तुम्ही दोघ जण दोन कामं तुम्हाला सांगतो मी. आजपासून मिशन चालू करायचं, मिशन ग्रामपंचायत. हो सारख्या, तुझे काम काय, बाकीची चिंता नाही करायची. काय लागते सागते नाही सागते काय असेल ते मला मनाचं खुल्या मनानं मनाचा. आप्पा आप्पा बसला इथं, ठीक आहे. तुझे एकच काम, हे गावातले कुठले लोक नसते का, याचं घर घुस, त्याचं घर घुस, त्याचे मत फोड, इतकी तिथं लाव, तिची तिथं लाव. त्या फक्त दिवस निघाला का झोपेपर्यंत त्या कुठल्या लोकांवर लक्ष ठेवायचं. आहेच का आपले तीन वार्ड आहे, चौकातून पताच लागते कोण कुठं घुसला, कोण कुठं घुसला. हा,
ते पाहतो आम्ही काय तर तुम्ही त्याचा लोड नका घेऊ.
तुझे काम तेच, कोण कुठं जाते, कोण कुठं येते, आपल्या आपल्या मतात कुठं भोग पाडते. तसे आपले मत लय, आपण आपल्या मताच्या भरोश्यावर येते, पण सांगता नाही येत आजकाल. आपलेच मत फोडते लोक, आपल्यापेक्षा पैसेवाले काय नाही का, आपल्याच जवळ पैसा आहे काय. हा, तू लक्ष.
हे सांगा लागतं का आप्पा आपल्याला? तुम्हाला तर माहित आहे कुठच्या रिपोर्ट कुठे येते. पहिले तुमच्या नातापाशी येते रिपोर्ट, मग पुऱ्या गावाच्या लापत आहे ना मले. तुम्ही काय टेन्शन घेता, ते मावर सोडून जा तुम्ही काम.
अहो आप्पा, तुम्ही हे काम नका देऊ याले लक्ष ठेवायचे. हा तर लेखाला निसता पोरीवर लक्ष ठेवत नाही. कसं आहे, निसता पोरीच्याच मागं राहते.
काही गावी का आप्पा त्या मनात तसं आहे, चांगलं आहे, राहू दे मला चांगलं.
अबे टप्प्यात त्याच्याकडे ते काम नाही आहे, ते काम तुझ्याकडे दिलेलं आहे ना.
त्याचं झालं माणसावर लक्ष ठेवणं. कुठने कर्नाटक लोक असते घरगुचे घरगुचे इलेक्शन मध्ये साऱ्या गावात आग लावणारे. आणि जे तू जे म्हणून राहिला ते काम तुझ्याकडे आहे. त्यावर भरोसा आहे मला, तू काय असा इच्छा धंदे करत नाही. तुला काय करायचं, आजकाल बचत गटाच्या बायाच्या माध्यमातून लोक राजकारण करतात. आपल्या गावात आहे ना तीन चार बचत गट, फक्त बचत गटाचं महिला मंडळ काय आहे, कुजबूज काजबूज कुजबूज काजबूज आप- आपल्या ग्रामपंचायतची. तो बारीक लक्ष ठेवायचं, ते महिला मंडळावर लक्ष ठेवणं त्या इकडे दिला आहे. मला माहित आहे ते उगीर आहे म्हणून.
का राजू आप्पा, एवढा विश्वास नाही तुम्हाला? हा राजू, पंधरा वर्ष झाले तुमच्या सोबत आहे मी. रातचं रोजचं लेकरं बाळ टाकून येतो मी तुमच्या घरी, कोणतं काम असलं सरप परप निघाला तर. आणि तुम्ही राजू याच्या विश्वास सांगू लागला का? हे गावभर सांगते.
अरे जाऊ दे ना रे. काय आता झालं ना पक्क?
हो.
हा.
हो.
अबे बोल ना तोंडात.
हो ना.
हा.
हो ना.
हा, असं सनसन राहायचं, असा ढिल्यासारखं नाही जमत आपल्याला.
हो ना.
आता आजपासून आपलं मिशन ग्रामपंचायत.
कंप्लीट.
अ चहा घे मांडव.
नाही, राहू द्या चहा घी राहू द्या, पाणी घेऊन राहू द्या, संध्याकाळी भेटूच ना आपण.
अरे थोडस तरी काही, थोडस थोडा थोडा चहा, थोडासा नाश्ता.
आता काहीच नका, आता काहीच नका देऊ तुम्ही आम्हाला, नाश्ता नाही ना चहा नाही. संध्याकाळी भेटू ना आपण, संध्याकाळी भेटू आपण. आता एकच लक्ष, आप्पाचा पक्ष, एकच मिशन ग्रामपंचायत.
एकच मिशन ग्रामपंचायत.
कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी.